नमस्कार नमस्कार डोंबिवलीकर.
सुरमई आहे.
सुरमई फाय हंड्रेड का ये दाल बाटी चूरमा आहे.
दाल बाटी चूरमा.
ही एकवीस रुपयावाली आहे का? हे काय गण आहे का ही?
ह्या काजूची जी चव आहे ना, ती तुमच्या तोंडात एवढी रेंगाळत राहतरी ना, एवढा चवीक गोड आहे ना तो.
एकदम छानपैकी तुम्ही असं रस काढू शकता.
नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर konkaniindian एक प्रवास. तर मित्रांनो, आज मी आलोय डोंबिवलीमध्ये. प्रत्येक डोंबिवलीकर आतुरतेने वाट पाहतो तो म्हणजे उत्सव. उत्सव चालू झालेला आहे तेवीस डिसेंबर पासून ते एकतीस डिसेंबर पर्यंत आणि याची जी वेळ आहे ती सायंकाळी चार वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत आहे आणि एंट्री फी आहे चाळीस रुपये. तर आपण आज जाऊया आणि एक्सप्लोअर करूया आणि पाहूया या उत्सवमध्ये सर्व काही सर्वांसाठी असं काय आपल्याला पाहायला मिळणार आहे. बघा, हा मेन गेट आहे, इथनं आपण आज जाणार आहोत आणि पाहणार आहोत आपल्याला काय काय पाहायला मिळतं. हे बघा, आणि इकडे ही तिकीट घर आहे, चाळीस रुपये पर पर्सन आहे. पण आपण आता फ्रीमध्ये आज जाणार आहोत. आपण फ्रीमध्ये आज कसे चाललोय हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच.
कुठलाही सण असो, उत्सव असो, ते डोंबिवली आहे.
मित्रांनो, आत येतात ना आपल्याला अयोध्यामध्ये जे Ram mandir उभारलं जाणार आहे, बावीस जानेवारीला त्याचं उद्घाटन आहे, त्याची आपल्याला प्रतिकृती इथे पाहायला मिळते. अठराशे करोड रुपये खर्च करून आहे ना अयोध्यामध्ये Ram mandir बनवलेलं आहे. मित्रांनो, आता आपण ना मंदिरात चाललोय. इकडे Ram mandir आहे आणि इकडे जे आहे ना इकडे बिल्डर्सनी लावलेलं आहे. हे बघा, अशी सेम आहे ना सेम बिल्डिंग बनणार आहे, म्हणजे मंदिरासारखे आहे. पस्तीस लाखापासून चालू आहे मानपाडा डोंबिवली इकडे, तर ती इकडे थीम दाखवण्यात आलेली आहे. जर जत्रेमध्ये खाऊ गल्ली नाही पाहिली तर मग मजा नाही. तर आपण फूड झोन मध्ये बघूया आपल्याला काय काय पाहायला मिळतं. आई एकविरा सुरमई,
सुरमई आहे. सुरमई घेतली तर तुम्हाला सिक्स हंड्रेडला पीस आहे. पापलेट घेतला तर सिक्स हंड्रेडला टू पीस आहे.
ओके,
बांगडे घेतले टू हंड्रेडला टू पीस आहे. बोंबील घेतले टू हंड्रेडला four piece. Chicken leg piece आहे.
Leg piece आहे, कसे?
हां, चिकन लेग पीस टू हंड्रेडला प्लेट.
टू हंड्रेडला. अच्छा, आणि हे आपले हा लॉबस्टर, लॉबस्टर कसे?
लॉबस्टर लॉबस्टर गेले हां तीनशेला एक पीस आहे.
तीनशेला एक पीस. टायगर प्रॉन्स कसे?
टायगर प्रॉन्स थ्री हंड्रेडला फोर पीस.
थ्री हंड्रेडला. ओके, आणि हे काय आहे आपलं नॉर्मल प्रॉन्स कोळीवाडा.
हे प्रॉन्स कोळीवाडा आहे, चिकन लॉलीपॉप आहे, हे आपलं चिकन बोनलेस आहे.
अच्छा,
सगळं जेवण आमचं कोळी आगरी पद्धतीचं.
आणि थाली कशी देता तुम्ही?
थाळी चिकन थाळी, याच्यामध्ये अजून तीन वडे, भाकरी भाकरी येणार.
हां,
हे टू थ्री फिफ्टीला येणार.
थ्री फिफ्टीला.
फोर फिफ्टीला मटन थाळी येणार. इथे सुरमई थाळी आहे, इथे पापलेट थाळी लागायची आहे.
अच्छा, कोंबडी वडे पण आले बघा, कोंबडी वडे आले गरम गरम. हे बघा, दादा तिथे काढतायत हे बघा, आणि ताई इथे लावतायत. हे बघा,
सुरमईचं कसं आहे?
हे होतं एक आई एक वेगळा आणि हे टेस्टी पॉइंट करून
टू हंड्रेड का हाँ, वन पीस, एक पीस है।
टू हंड्रेड वन पीस आहे, एक पीस आहे. आणि ती फुल
ये फुल आएगा आपको फाइव हंड्रेड का।
फाय हंड्रेड का, पाचशेला. वा, आणि मोठी आहे ना ती, बडा आहे, बडा आहे ना.
हा, फुल तंदुरी फाइव हंड्रेड का.
फुल तंदूरी है वो. फाइव हंड्रेड.
चिकन रोटी,
हाँ, चिकन पैदा रोटी, चिकन रोल.
चिकन पैदा रोटी है. और ये कैसा है ये?
ये चिकन पैदा रोटी है, चिकन रोल है.
हाँ, कैसा?
ये वन फिफ्टी का.
वन फिफ्टी का. हे बघा, गरम गरम असं काढून देतात. लॉलीपॉप है. कितना पीस आएगा?
छह पीस आता है.
छह पीस आएगा दोनशे. अच्छा, हे चायनीज आहे.
प्लेट नूडल्स और वो.
नूडल्स सौ रुपये का. दादा, तुमचं हॉटेल वगैरे पण आहे का कुठे? कुठे? अच्छा, इसका नाम क्या है? छोटू दादा. तर बघा बघा, वरती चढण्यासाठी बघा काय लावलंय बघा, म्हणून याला छोटू दादा म्हणतात. बसण्याची पण व्यवस्थितपणे व्यवस्था केलेली आहे. तुम्ही इथे बसून पण खाऊ शकता आरामात.
जामुन का जूस है.
जामुन का जूस है ये, तो शुगर नहीं है इसमें, नेचुरल है, मतलब जो एग्जैक्ट जामुन को जूस निकाला.
नेचुरल है.
अच्छा, और पचास रुपए का एक.
पचास रुपए का ग्लास, वन सेवेंटी.
अच्छा, ये पचास रुपए का ग्लास है. और ये कितने का?
One seventy.
One seventy का. कलकत्ता पान आहे, इकडे बनारस पान आहे. I love पान, चॉकलेट पान आहे बघा. कसं आहे दादा हे सोलकढी? आणि हे वीस रुपये. हे काय कोकम सरबत. बघूया इकडे आपण ना दाबेली आहे, मंचुरियन आहे. हे बघा, सगळे चायनीजचे प्रकार आहे इथे. ये क्या अलग अलग फ्लेवर आता है क्या? कौन सा कौन सा फ्लेवर आता है इसमें?
पेरी पेरी पहाड़ी मलाई.
अच्छा, पेरी पेरी, पहाड़ी और मलाई. पहाड़ी, पहाड़ी में क्या यूज किया? अच्छा, स्पाइसी रहता है. ओके ओके. और क्या प्राइस है इसका? One fifty. Pizza सुद्धा आहे बघा. हा बघा, पाणीपुरी चाट आहे बघा. ही स्वामी समर्थ महिला गृह उद्योग आहे. तर हे काय दादा, थालीपीठ?
हो, चालेल.
भाजणीचं थालीपीठ आहे बघा, ताई काढते. आणि कशी प्राइस कशी ताई याची?
दीडशे रुपये प्लेट आहे, दोन येतात.
अच्छा, दीडशे रुपयामध्ये दोन येणार. ओके, दीडशे रुपये प्लेट आहे. आपलं आहे ना पिठलं आहे. आणि हे काय वांगे?
भरीत आहे.
वांग्याचं भरीत, वांग्याचं भरीत आहे बघा. खापरावरच्या मांडातल्या पुरणपोळ्या हे बघा, इकडे काढतात ते.
शंभर आहे.
शंभरला एक. म्हणजे स्पेशल थालीमध्ये काय काय येतं मग?
भरीत दोन भाकरी ठेचा लोणचं.
हा, ठीक है. प्लम केक जैसा है क्या ये?
ये ये क्रिसमस ग्लो केक है, इसके अंदर डबल चॉकलेट चोको चिप्स है.
प्लम केक है.
This is original mawa cake, this is rum cakes and this is a plum.
अच्छा, okay, ये अच्छा.
This is also a plum cake.
And this is available only for Christmas time ना, rum cake?
And we have actually they are, but I do accept uh, orders. I'm a home baker, so it's available all the
Okay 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 okay. इसका प्राइस क्या होगा ma'am?
uh, they are in the range of two hundred on.
Two hundred onward. Sindhi delicious उल्हासनगरमध्ये खूप फेमस है दाल पकवान बटन पापड़ी. क्या प्राइस है इसका दाल पकवान का?
का सौ रुपये रहेगा.
सौ रुपये. और ये बटन सेवेंटी रुपीज़.
और ये सेवेंटी रुपीज. और ये उज्जैन का स्पेशल ठंडाई है और ये भी सेवेंटी रुपीज रहेगा.
अच्छा, राजस्थान स्पेशल है.
राजस्थान का स्पेशल दाल बाटी चूरमा।
ये दाल बाटी चूरमा है. अच्छा, और ये इसका क्या प्राइस है?
टू हंड्रेड का है दाल बाटी चूरमा।
हाँ.
इसमें दो बाटी है, दाल है, चूरमा है, लहसुन का।
अच्छा अच्छा, मतलब ये इसमें क्या यूज़ किया रहता है, कौन सा दाल रहता है?
ये दाल ये होती है, पंचरत्न दाल होती है राजस्थान में।
अच्छा, पंचरत्न दाल है, मतलब अलग अलग दाल को मिक्स करके बनाया हुआ है. अच्छा अच्छा.
ये बाटी आटे की बाटी है।
ये आटे की बाटी है. अच्छा अच्छा, मैदे की नहीं है?
ये आटे की।
अच्छा, आटे की है.
देसी घी का चूरमा लड्डू।
अच्छा, और ये चूरमा लड्डू.
ये मूंग की दाल का हलवा राजस्थान।
मूंग के दालों का हलवा.
जोधपुर की मिठाई है, मावा कचौरी है।
अच्छा, मावा कचौरी, वाह, ग्रेट.
इसका प्याज कचौरी है, दाल कचौरी है।
अरे वाह, प्याज कचौरी है, दाल कचौरी है. आणि इसका क्या इसका क्या प्राइस है?
ये हंड्रेड का है।
हंड्रेड का है.
जोधपुरी दही वड़े, आलू पनीर टिक्की चाट है सर.
अच्छा, ये आलू पराठे की चाट है, ये जोधपुरी का दही वड़ा है.
दही वड़ा।
अब आपका राजस्थानी स्पेशल है.
रसा तो चला क्या था आपके लिए.
वाह.
ही चिकन थाळी आहे, ही मटन थाळी आहे. मटन थाळी तीनशे रुपये, चिकन थाळी अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये.
सर्व चुलीवरचं जेवण आहे, मसाले पण घरी.
चुलीवरचं बनवलेलं आहे. वा. म्हणजे बघा, ताईंचं एक वैशिष्ट्य आहे या स्टॉलचं, चुलीवरचं जेवण. हे बघा, इकडे लिहिलं पण आहे चूल लंच होम.
गावातून बनवून आणलंय, आपल्या गावाला जायची गरज नाही.
अच्छा, भिवंडीवरनं बनवून इकडे घेऊन आलाय. ओके.
गरम आपण गॅसवर करतो कारण चुली ते
हा, right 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 Agri special आहे पण चुलीवरचं. स्मोक येतो, स्मोक स्मोक येतो. Right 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 correct.
Thousand rupees दोन्ही पण थाउजंड.
अच्छा, थाउजंड थाउजंडचे.
ऍक्च्युली त्यांची फिफ्टीन हंड्रेड रुपीज प्राइस आहे, पण आता डोंबिवली उत्सवासाठी म्हणून थाउजंड रुपीज.
हा. अच्छा, म्हणजे आपण डिस्काउंट दिलेला आहे.
येस.
ते बघा, लहान मुलांचे बरेच व्हरायटी आहे बघा, खूप छान छान असे व्हरायटी. हा, म्हणजे सगळे पैठणी रिलेटेड आपल्याला सर्व काही या ताईंकडे पाहायला मिळणार. बॅग्स आहे का हे? काय किंमत आहे तरी?
ही एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी.
ही दोनशे वीस.
एकशे वीस. आणि कोणतं फॅब्रिक आहे ताई?
मांजर.
मांजर पाट आहे. अच्छा, शॉपिंगसाठी खूप छान आहे. इकडे बघा, मांजर पाट, चादर बॅग, पाउचेस. तर कोंडाघाटचं मध आहे ना?
कोंडाघाटचं.
आणि काय किंमत आहे तरी?
ही चारशे सत्तर प्रिंट आहे एक किलोची आणि आता एक्झिबिशन मध्ये चारशे पंचवीस ला मिळेल.
डिस्काउंट दिलेलं आहे.
डिस्काउंट दिलेलं.
गुलकंद.
गुलकंद हे बघा.
प्रवाळयुक्त गुलकंद आहे.
प्रभाविक्त गुलकंद.
याच्यामध्ये खडी साखरेचा आपण यूज करतो.
खडी साखरेचा यूज, नॉर्मल साखर नाहीये. अच्छा.
आणि अं, काश्मीरी गुलाब.
आणि काश्मीरी गुलाब यूज केलंय. आणि याची काय किंमत आहे?
ही साडेतीनशे प्रिंट आहे किंमत.
हा.
डिस्काउंट मध्ये तीनशे पंधरा. हे साठ रुपयाला आहे.
साठ रुपयाला. वा, म्हणजे ट्राय करू शकता तुम्हाला पाहिजे तर.
अकॅडमी म्हणून क्लासेस आहे आपले, ते लकी ड्रॉ सिस्टम ठेवलेले आहेत मुलांना.
क्लासेस आहे.
क्लासेस आहेत.
ओके.
अकॅडमी म्हणून पाचवी ते बारावी पर्यंत आहेत आपले.
अच्छा.
त्यासाठी आपण क्लासेससाठी एक्झिबिशन ठेवलेले, माइंड गेम ठेवलेले, मुलांना माइंड गेम खेळवतो.
अच्छा.
त्याच्यामध्ये लकी ड्रॉ सिस्टम ठेवलेले आहे. जर लकी ड्रॉ लागलं तर आपण बॅग फ्री मध्ये प्रोव्हाइड करतो.
ओके, लकी ड्रॉ लागलं तर बॅग देता.
आणि ऍडमिशन घेताय तर आपल्याकडे ट्वेंटी पर्सेंट ऑफ पण आहे.
अच्छा, आणि इथे खरवस आहे. कसा गुळाचा खरवस हा?
गुळाचा एकशे गुळाचा दीडशे आहे, साखरेचा एकशे वीस.
कुठून आला तुम्ही?
नारायणगाव.
नारायणगाव. अच्छा, गुळ आहे बघा, पुणे जिल्ह्यातून आलेले आहे आणि हे गुळ घेऊन आलेले आहे. आणि काय किंमत आहे तरी या गुळाची?
हे ऐंशी रुपये अर्धा किलो आहे आणि एकशे चाळीस रुपये किलो आहे.
हा,
ऑर्गॅनिक गुळ आहे,
ऑर्गॅनिक गुळ म्हणजे प्रोसेस नाही झालं याच्यावर ना, केमिकल नाही आहे, केमिकल लेस आहे.
केमिकल नाही याच्यामध्ये.
वा वा. Nature wood Sawantwadi wooden toy. हे वाला
त्याच्यामध्ये ग्रीप कमी मिळते तुम्हाला, छोटी आहे.
कसं आहे, कितीला?
त्याला धार आहे का हो? पाण्याने वेगळा आवाज येतो.
पाण्यात टाकून आवाज येतो ना त्याचा? अच्छा, चिमणीचा आवाज येतो ना, बर्डचा आवाज येतो. गन पण आहे.
हे कसं?
हे काय गन आहे का ही?
ॲरो गेम आहे सर, ॲरो गेम. काचेवरती टाईल्स वरती मारायला आहे.
काय बघ.
काच बोला, टाईल्स बोला, प्लास्टिक वरती मारायला आहे. ही अशी बुलेट्स आहे. मी समोर बघा टार्गेट लावलेलं आहे बघा तिकडे.
हा,
दहा पंधरा फीट डिस्टन्स वरून शूट करायचं. इकडून तर मी शूट करणार बघा. हंड्रेड पॉईंट
अरे वा,
तीन बुलेट भेटणार तुम्हाला त्याच्याबरोबर. सुंदर काचेवरती टाईल्स वरती प्लास्टिक वरती खेळायला.
अच्छा वा. आणि किती किती कितीच आहे?
दोनशे पन्नास, दोनशे पन्नास.
दोनशे पन्नास.
One two three.
Stress right right stress stress buster आहे, stress buster.
जेवढा दिसतो तेवढा सोपा नाही. सुंदर असा one Two three concentration करायचं आहे.
Right right. आणि याची किंमत कशी आहे?
एकशे पन्नास.
एकशे पन्नास. भीमसेन कापूर हे सगळं घेऊन आले. नेहमी आपल्याला भेटतात एक्झिबिशन मध्ये, आज इकडे सुद्धा आहे.
गार्ड आहे त्याला म्हणजे, पण हे फन ॲनिमल्स ह्याच्यासाठी इतके अट्रॅक्टिव्ह बनवले गेलेत की लहान मुलांना ना लहानपणापासूनच एक सवय होते की विलिंगली ब्रशिंग करण्यासाठी. केलं, काढलं, ओपन केलं, काढलं, ओपन केलं, काढलं.
कवर्स आहे.
अरे वा वा.
लहान मुलांचे तीनशे,
लहान मुलांचे ती तीनशे.
तीनशे, साडेतीनशे आणि मोठ्यांचे साडेचारशे, पाचशे, सहाशे.
अच्छा अच्छा, असे वेगवेगळे रेंज आहे. ओके, आणि सगळ्या साईज मध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. वा, खूप छान आहे बघा. कोट बघू शकता, खूप छान छान असे कोट आहे बघा. बापापेक्षा हुशार, गाल ओढायचे नाही. बघा, माझी बॅट माझी बॅट तर सोडून बोला. मिनी गुळ पोळी, ह्याची काय किंमत आहे दादा? चार पीस आहे, पंचावन्न रुपये आहे बघा. चितळे बंधूंचे गाजराचा हलवा सुद्धा आहे.
Zero five zero.
One zero five zero. अच्छा, एक हजार पन्नास.
कुठली फक्त पैठणीचंच आहे आपलं.
हा,
पैठणीच्या बॅग्स, पैठणीचे जॅकेट्स, पैठणी लहान मुलांचं.
अच्छा, वा, खूप सुंदर. म्हणजे पूर्ण ट्रेडिशनल टाईप आहे ना?
Only traditional with a modern look दिलेलं आहे आपण.
Only traditional, तर मॉडर्न टच दिलेला आहे जरा.
हो, आता ही फक्त थ्री हंड्रेड रुपीजला आहे.
आणि ही टोपी कशी आहे? तीनशे रुपयाला आहे ना ही टोपी?
याच्यात मुंजीसाठी खूप स्पेशली वापरल्या जाते. मुंजी जेव्हा साईजेस पण येतात.
हा, पूजेसाठी पूजेसाठी काय लहान मुलांसाठी पण साईज अवेलेबल आहे. अच्छा, म्हणजे मोस्टली मिळत नाही ना आपल्याला ती साईज.
ही लहान
राईट राईट. आणि त्याची काय किंमत आहे?
थ्री हंड्रेड साईज घ्या,
तीनशे. कोणती साईज घ्या, तीनशे रुपये.
तीन साईजेस अवेलेबल आहेत. थ्री हंड्रेड.
अच्छा,
पर्सेस असतात, दीडशे रुपयापासून स्टार्ट आहे.
दीडशे रुपयापासून आहे बघा. पोटली पण आहे बघा, Four hundred rupees आहे.
But four hundred rupees.
वा.
Quantity घेतली तर डिस्काउंट मिळून जात.
आणि ते जॅकेट कसं आहे ते?
Nine fifty.
Nine fifty. Discount offer up to fifty percent off आहे. सगळं मेड इन इंडिया आहे का?
हो, कम्प्लिटली मेड.
फुल कार्ड्स है, फोर्टी फिफ्टी ऐसे पूरा कार्ड आएगा, छः सात इयरिंग.
अच्छा, ओके, अलग अलग डिझाईन.
हाँ, और ये दो सौ का पूरा कार्ड आएगा.
Thank you. हा हा अच्छा, बघा बासुंदी आहे इकडे.
फोर्टी एटची प्रिंट आहे, फोर्टीला तुम्हाला.
हे बघा बासुंदी आहे आणि आपण टेस्ट करून बघतोय.
केरला में फर्स्ट केरला हलवा आधा किलो तीन सौ पचास रुपए।
केरला का हलवा आणि बनाना चिप्स खोबरेल तेलामध्ये असतात, coconut ऑइलमध्ये.
या coconut oil first oil first variety sir. ये टेस्ट देखने टाइम आपको मालूम पड़ेगा कोकोनट ऑयल का स्मेल आएगा।
ओके,
तेल गरम करायची गरज नाही किंवा शेक वगैरे करायची गरज नाही.
बाटली कशी आहे?
ही दोनशेची, ही तीनशेची. पेंटचं कडधान्य आहे का ते?
पेनचं कडधान्य. अच्छा, म्हणजे काय वेगळं असणार मग यामध्ये?
ही दवावरती होणारी कडधान्य, त्याला पाणी पण लागत नाही, खत टाकत नाही, दव पडताना पहाटे दव दवावरती होणारी कडधान्य आहेत.
हा हा अच्छा, मग आणि यांची प्राइस कशी असते? ही पाकिट कसं आहे चवळीचं?
हे आम्ही आठ उन्हा निवडलेलं कडधान्य असतं आमच्याकडे.
हा,
हा बघा, हे मटकी चवळी आहे नव्वद रुपये अर्धा किलो, पावटा आहे एकशे चाळीस रुपये, हा काळा मूग आहे प्रॉपर, हा वाल आहे आमच्याकडे, मूग आहे, हिरवा हरभरा आहे, हे काळ्या मुगाची डाळ आहे, जात्यावर केलेली डाळ आहे, हा जात्यावर केलेली डाळ आहे.
अच्छा अच्छा, वा, जातेवर गेले. हा नंबर आहे, मी झूम करून दाखवतोय.
हा मसाला आहे, मिसळ मसाला आहे, पावभाजी मसाला आहे.
कसं पॅकेट आहे मंचुरियन मसाल्याचं?
हे एकशे दहा रुपयाला आहे दादा आणि नॉनव्हेजचं एकशे वीसला आहे.
एकशे दहा रुपयाला. आणि यामध्ये काय अजिनोमोटो नसतो ना?
काही नाही, होममेड मसाला आहे.
काही नाही, होममेड मसाला.
हे बाराशे स्टार्टिंग आहे.
बाराशे वीसचं स्टार्टिंग आहे. ओके, आणि हे वॉशेबल पण असतं ना? आसन आहे, हे बघा आसन आहे, गवतापासून बनवलंय. अच्छा, शंभर रुपयाला.
शंभर रुपये.
नक्षत्र आठ शंभर पासून स्टार्ट आहे. ओके, आणि अच्छा थ्री हंड्रेड पासून सेवन हंड्रेड पासून रेंज जाते. ओके, आणि इथे नेक पीस आहेत सगळे. आणि यांची काय किंमत आहे? अच्छा, सेवन हंड्रेड फाय हंड्रेड. अच्छा, दोन माळ. ओके, आणि काय किंमत आहे याची? हजारवाले. आणि फुलांचा अर्क.
फुलांचा जो अर्का येतो त्याची नॅचरल बेस अगरबत्ती तयार केलेली आहे.
अच्छा अच्छा,
त्याच्यामध्ये सेंटेड नाही आहे, म्हणजे तुम्ही एक दोन लावलं तरी खोकला वगैरे त्रास होत नाही अजिबात.
ओके, म्हणजे केमिकल लेस आहेत.
केमिकल नाही सर.
Got it. आणि काय किंमत असेल यांची?
यांची हे ऐंशीला दोन आहेत.
ऐंशीला दोन.
यांची मूळ प्राइस सत्तर रुपये एक घ्यायला गेलं.
अच्छा, लॅव्हेंडर आणि चंपा कोणतेही?
कोणतेही ऐंशी रुपयाला दोन घ्या.
अच्छा, कोणतेही. ओके ओके, अच्छा अच्छा
हे शंभरला तीन आहेत ऐंशी ग्रॅमचे. याची बावन्न रुपये किंमत आहे. हे प्रीमियम आपल्या अगरबत्ती, मसाला अगरबत्ती प्रीमियम मध्ये.
अच्छा, मसाला अगरबत्ती.
हा, हे दीडशेला दोन आहेत, कोणतेही घ्या.
अच्छा, ओके ओके,
ही सिंगल दीडशे रुपयाला येते बाहेर. इकडे ऑफर आहे डोंबिवली उत्सवासाठी, दीडशेला दोन आहेत.
अच्छा, म्हणजे थोडासा डिस्काउंट आहे आपल्या उत्सवमध्ये.
बाय वन हो.
सांब्राणी धूप कप्प सुद्धा आहे. आणि याची काय किंमत आहे?
याची किंमत आहे बहात्तर रुपये, पण इकडे साठ रुपयाला एक आहे, शंभर रुपयाला दोन आहे.
हा, अरे वा वा, म्हणजे या उत्सव पुरता आपल्याला डिस्काउंट मिळणार आहे त्यासाठी. आणि इकडे ऑफर पण लिहिली आहे बघा, buy one get one free आहे ना?
आणि ही लोबन आहे,
अच्छा, हा लोबांचा तर खूप सुंदरसा असा सुगंध असतो. काय कोणतेही घ्या, तीस रुपयाला दोन.
तीस रुपयाला दोन आहे, कोणतेही घ्या. दहा रुपयापासून
दहा रुपयापासून चालू होतं. पण जर तुम्हाला काही जर आवडलं ना तर नक्की या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही मागवू शकता. काय?
हे कंटक म्हणजे सुधारणा कंटवटी घशाचा खवखव
अच्छा, कंठवटी. ओके ओके, म्हणजे खवखवतो त्याला.
खवखव त्याला सुका खोकला कफ पितांबरीची कंटक आहे.
अच्छा, हे बघा, वा, मग हे काय गोळ्या आहे? ब्लॅक कलरच्या गोळ्या आहे का? इकडे खूप उपयुक्त असे वस्तू आहेत या दादांकडे. तर आपण थोडक्यात माहिती घेऊया. चॉपिंग बोर्ड. हा, अच्छा, असे दोन टाईप आहे.
आणि ह्या सिस्टम मध्ये आहे. हे थाउजंड रुपये, हजार हजार.
थाउजंड, एक हजार रुपये. हा, हे
हे तुम्हाला चारशे रुपयाला देणार, चारशे रुपयाला.
चारशे रुपयाला. अच्छा अच्छा, म्हणजे जे आपल्या साऊथ मध्ये कॉफी देतात तसं आहे ना coffee.
हो, कॉफी वगैरे हा त्यासाठी वगैरे असं.
Right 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 right.
Normally तुम्ही असं जेव्हा खेकड्यासाठी पण यूज करू शकता.
हा हा, आता क्रॅब खाताना खूप प्रॉब्लेम होतो.
क्रॅब क्रॅब खाताना हा हे कटर येणार किंवा तुम्हाला अक्रोड वगैरे असतील, नट्स वगैरे, ते कटिंगला तुम्ही एकदम यूज करा.
राईट राईट. हा हा, अरे हा, आपलं वॉलनट, वॉलनट वगैरे कट करण्यासाठी.
वॉलनट वगैरे हा त्यासाठी.
राईट, तेव्हा.
त्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे असे सायझेस आणले आहेत आम्ही.
अच्छा अच्छा, वा, खूप सुंदर आहे.
हे बघा, असे चार सायझेस आहेत.
आणि याची काय किंमत आहे?
हे तुम्हाला येणार नॉर्मली तुम्हाला तीनशे, साडेतीनशे, साडेचारशे आणि साडेपाचशे.
अरे वा वा, आणि ही खूप उपयुक्त वस्तू आहे हा, म्हणजे लागते कधी कधी गरज लागते आणि आपल्याकडे नसते ती ऍक्च्युली.
हो हो, लागतेच लागते. हा, हे पण असं मॅरज स्पून येणार बघा.
राईट राईट राईट. हा काय, हा काय?
हे आपलं जे मटन वगैरे असतं, नळी असते तिथलं वगैरे काढण्यासाठी
हा. अच्छा, हो, म्हणजे ते बोलतात मटणाच्या नळीतलं आटलं खूप हेल्दी असतं, पण ते खाता येत नाही आपल्याला.
नळीतलं. हा, हा हा स्पून येतो छोटा.
अच्छा, त्यासाठी पण स्पून आहे. वा, खूप सुंदर.
हो, असं. आणि हा तुम्हाला चिकन हॅमर आहे.
हा बघा, चिकन हॅमर आहे बघा.
चिकन हॅमर म्हणजे असं तुम्हाला जे अं, किमा वगैरे बनवायचा असेल, हा पाचशे रुपये ज्युसर आहे.
हे बघा, चिक खिमा, खिमा बनवायचा असेल तर वा वा, तर पाचशे रुपये. वा, सर आहे का?
याच्यामध्ये तुम्हाला जसं हे पूर्ण असेंबल होणार, धुवू शकता वगैरे, हे लावायचं असं.
हा हा हा
आणि याच्यामध्ये पण तुम्हाला संत्र, मोसंबी किंवा लिंबू वगैरे असेल, डाळिंब असतात, डाळिंब तुम्ही जेव्हा दाणे टाकता ना तेव्हा याच्यामध्ये बिया क्रश होत नाही, एकदम छानपैकी तुम्ही असं रस काढू शकता त्याचा.
हा हा हा. अच्छा अच्छा. आणि बिया कुठे जातात मग? खाली पडतात का?
हा बिया याच्यामध्येच राहणार, ते याच्यामध्येच राहणार असं.
त्याच्यामध्येच राहणार. ओके ओके, गुड. आणि एकदम इझी आहे, म्हणजे एकदम काही जागी खूप टेक्निकल गोष्टी असतात, पण एकदम सिम्पल आणि इझी टू यूज.
इझी इझी एकदम. हो, सिम्पल सिम्पल. केलात रनिंग वॉटर मध्ये तुम्ही क्लीन करा त्याला.
हा, वा, खूप छान.
रनिंग वॉटर मध्ये क्लीन केलात लगेच क्लीन होणार त्याला.
हा, साडेसहाशे ला.
हा, हे साडेसहाशे ला सिक्स फिफ्टी. हे सोळाशे रुपयाला.
रात्री पाणी भरून ठेवता. वा, म्हणजे किती लिटर राहील यामध्ये?
हे सव्वा लिटर, सव्वा लिटर आहे.
सव्वा लिटर. खूप सुंदर. आणि याची काय किंमत आहे?
हे सोळाशे.
सोळाशे.
तर पनीर मॉल्ट पण आहे. त्यामध्ये जसं दूध असतं ना ताई, त्यामध्ये दूध ओतायचं आणि वरून फक्त प्रेस करा, पाणी निघून जातं, पनीर सेट होतो आतमध्ये, पनीर मेकर. नॉर्मली कसं आपण कपड्यामध्ये बांधून ठेवतो ते कसं तुम्ही टाईट होतं आणि सेफ मिळत नाही. हे तुम्हाला बरोबर स्क्वेअर मध्ये होणार. हे लसूण क्रशर पण आहे, ज्याच्यामध्ये लसूणच्या पाकळ्या आतमध्ये टाकायचे, वरून प्रेस करायचं.
दादा,
लसूण क्रशर, लसूण क्रश करायला.
मित्रांनो, आपण कार्ड घेतलंय, तर या नंबरवर जर तुम्हाला यापैकी जर काही वस्तू आवडल्या ना तर नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करा. बघा मित्रांनो, आता आपण आलोय ना माझ्या बहिणीचाही स्टॉल आहे, सिंधुरत्न ट्रेडिंग कॉर्पोरेशन. ओके, या स्टॉलवर आपल्याला ना कोकण मेवा पाहायला मिळतो. तर ही माझी ताई आहे. तर ताई, काय म्हणतास ताई?
आपल्याकडे सगळ्या प्रकारचं मालवणी कोकणी प्रोडक्ट भेटतात. त्यामध्ये आपल्याला काजू असत, ते सगळे वेंगुर्ल्याचे काजू असत, वेंगुर्ल्याचे सगळे वेंगुर्ल्याचे काजू.
वेंगुर्ल्याचे काजू होते. अच्छा,
त्यानंतर शेव लाडू आहोत, बुंदी लाडू असत, त्याच्यानंतर खाजा असा मालवणी, उकडे तांदूळ आहोत, पोहे असत, त्यानंतर कोकमा.
हा, खाजा असा. तर ताई, आपल्या काजूमध्ये आणि हाय भेटतात त्या काजूमध्ये फरक काय?
ह्या काजूची जी चव आहे ना ती तुमच्या तोंडात एवढी रेंगाळत राहतली ना, एवढा चवीक गोड आहे ना तो, खूप वेळ तुमच्या तोंडात चव तीच राहतली.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे जे इम्पोर्ट केलेले काजू आहेत ते वेगळे लागतात आणि आपली हे काजू वेगळे वेगळे लागतात.
हे आपले, हो हो, हे आपले वेगळे लागते.
अजून काय काय असं तुझ्याकडे?
त्यानंतर मालवणी खाजा, पोहे आहोत, खडखडे लाडू आहोत, हे काय खडखडे लाडू, हे शेव लाडू आहोत, हे सगळे वेंगुर्ल्याचं असतात माल आमचो.
मालवणी खाजा, खटखटे लाडू आहेत ना? हा, खटखटे लाडू आहेत. हा, काय वेंगुर्ल्याचा असं सगळे.
कोकमा आहोत, उकडे तांदूळ असत, सोला असत, शेंगदाणे लाडू आहा, आंबा पोळी आहोत.
कोकमा सोला हत, उकडे तांदूळ हत. आंबा पोळी, आंबा पोळी कशी?
आंबा पोळी असा ऐंशी रुपये शंभर ग्रॅम.
ऐंशी रुपये शंभर ग्राम. आणि हे आंबा पल्प पण माका दिसला, ता कसा?
त्यानंतर हा कोकणातला तर सगळं आता मोठी बॉटल येतली तुमका साडेतीनशे रुपये, चारशे रुपये हा साडेतीनशे घेतली.
अच्छा
छोटी हा ती दोनशे वीस, दोनशे घेतली.
अच्छा.
कोकमा सगळी एक लिटर म्हणजे सरबतात जेवढी असत ती सगळी दीडशे रुपये.
आणि सांडगी मिरची हा, सांडगी मिरची हा.
ताग मिरची हा, सांडगी मिरची हा, ताग मिरची हा, ती पण सगळी वेंगुर्ल्यातूनच येतात.
हा. मुंबईत असे एवढे असे दुकान आहेत, तर तू आपल्या कोकण मेवाच का असं विकू घेतलं?
कारण मी कोकणाची त्या मातीशी संलग्न असे, तिकडेच मी जन्मले, तिकडेच मी माझं शिक्षण झालं गावात आणि
हा, म्हणजे आपलो कोकण आपलो साम्राज्य या जपूक वया, आपणाकच जपूक वया.
आपल्याकडचं
तर मित्रांनो, आपल्या या स्टॉलला नक्की भेट द्या. हे ताईचा स्टॉल आहे. कोकण ह्यो आपलोच असा आणि तुमका येऊकच वया, आपल्या माणसांना आपणच सपोर्ट करूक वया.
आणि आपला ऍप्लिकेशन पण आहे सिंधुरत्नचा, तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन सिंधुरत्न म्हणून ऍप्लिकेशन डाउनलोड करा.
हा हा
फ्री ऑफ डिलिव्हरी आहे डोंबिवलीमध्ये आणि डोंबिवलीच्या बाहेर असेल तर काही मिनिमम चार्जेस असतात ते असणार.
हा. माका हे फ्री एंट्री भेटली हा या ताईमुळे, नाही तर आत येऊचे चाळीस रुपये आहेत, पण हे बहीण माझी कामा केली हा. <laughs> इथे बघा, सावळा महिला उद्योग, Konkani Indian, Konkani Indian YouTube channel आहे.
Konkani.
अच्छा, म्हणजे डोंबिवली घरात हे खाकरा आहेत ना हे सगळे? अच्छा, मग हे आपले काय घरगुती बनवलेले आहेत का? अच्छा, होममेड आहे. वा वा, म्हणजे गुजरातींचं प्रोडक्ट आहे खाकरा. त्यांची किंमत इकडे लिहिलेली आहे बघा. हे बघा, हेअर ॲसेसरीज इकडे उपलब्ध आहे.
चाळीसला एक आहे, शंभरचे दोन आहेत, बाकी फिफ्टी
चाळीस पासनं, तीस पासनं चालू आहे.
ही पंधराशे रुपयेला.
पंधराशे रुपयाला.
आपल्या पायाचा कर्ज कसा आहे त्याच्यावरून आपल्याला ही चप्पल भेटते. आम्ही स्कॅनिंग करतो आधी.
अच्छा, स्कॅनिंग करता. ओके, म्हणजे तुम्ही चेक करता आणि मग अवेलेबल करून देता.
हा, आणि मग पायाचे कर्ज असतात, ह्याच्यावरून आपल्याला कळते आपल्या पायाची पोझिशन काय आहे.
अच्छा, ओके ओके. म्हणजे प्रत्येक व्यक्तीचे पायाचे कट हे वेगळे असतात आणि हे तुम्ही मेजर घेता.
कट हे आतापर्यंत माहित नाही होणार, तेव्हा ते आपले पाय का दुखतात, टाच का दुखते, हे त्याच्यावरून माहित.
अच्छा, वा, हे बेस्ट रिझन ते आहे.
या
ओके ओके, गॉट it. म्हणजे चार्ज वगैरे करण्यासाठी ही पूर्ण.
त्यात पाच सहा प्रोडक्ट्स आहेत.
हा,
ते जे मशीन्स आहेत छोटे छोटे ते ते प्रत्येकाला लावून चेंज करत जायचं आणि मसाज करत
ओके ओके. मग ते चेंज करत जायचं. Okay, got it got it got it got it. पहिले आपण कशी ती काशाच्या वाटीने पाय.
आता आपल्याकडे आहे ना काशाची वाटी.
अच्छा, काशाची वाटी पण आहे बघा मित्रांनो.
ही साडेचारला आहे, पण ही साडेतीनला आम्ही देतोय.
साडेतीनला, म्हणजे उत्सव पुरता हा डिस्काउंट आहे. ओके, आणि ही मशीन कितीला आहे?
त्याची प्रॉपर पाच हजार आहे. हे हा इथे तर दोन हजारापर्यंत येईल.
पाच हजारला, दोन हजारला येईल. वा, खूप सुंदर. म्हणजे यामध्ये सगळे मसाज होतात ना, Neck pain, back pain.
सगळं मसाज होतं. Neck pain
हे बघा, मेडिका एंटरप्राइजेस हँडबॅग आहे. ताई, हँडबॅग कशी आहे?
बॅग्स मध्ये
कशी आहे हँडबॅग?
ही जूट बॅगमध्ये ही फाईव्ह फिफ्टीच्या रेंजमध्ये आहे.
जूट फाय फिफ्टीच्या रेंजमध्ये. ओके.
ही तुम्ही अशी पण कॅरी करू शकता आणि स्लिंग म्हणून पण कॅरी करू शकता.
हा, राईट राईट राईट.
आणि माझ्याकडे स्लिंग बॅग्स पण आहेत.
अच्छा, हे स्लिंग बॅग कशी आहे?
ही स्लिंग बॅग आहे, ही फोर ट्वेंटीच्या रेंजमध्ये, ही फोर ट्वेंटीच्या रेंजमध्ये, ही एट थर्टीच्या रेंजमध्ये.
अच्छा, फोर ट्वेंटी. ओके. आणि ही काय, ही अच्छा, ही लॅपटॉप बॅग आहे का?
याच्यामध्ये डबल स्टोरेज आहे. ही लॅपटॉप बॅग आहे, ही Eleven हंड्रेडच्या रेंजमध्ये.
अच्छा, गॉट it.
हे पण एक जूट बॅगमध्ये हँडबॅग आहेत माझ्याकडे.
अच्छा, ज्यूट बॅग म्हणजे ज्यूटचं कापड यूज केलंय.
जूटचा बेस आहे त्याच्यामध्ये, खराब नाही होणार लेदर कसं.
अच्छा, बेस यूज केलाय. ओके. हा, आणि नेचर फ्रेंडली असतं ते, बायोडिग्रेडेबल. राईट.
आणि हे माझ्याकडे थोडे फॅन्सी क्लचेस
अच्छा, फॅन्सी क्लच आहे ही तर खूप छान आहे.
fourteen fifty
Fourteen fifty, wow, hundred rupees, wow, एकदम रिझनेबल आहे. आणि ही पण मस्त आहे, म्हणजे वेगळे तीन खण दिलेत ना त्याला.
Yes yes तीन खण दिले, त्याच्या मागे पुढे दोन्ही बाजूला.
अच्छा, वा, खूप सुंदर आहे.
आणि हे पण जूट बेस फाय
आणि विविध प्रकारचं असं ट्रेंड आहे. आणि त्या ताईंकडे ना सावीस सुद्धा आहे. तर सावीस कोणत्या आहे ताई आपल्याकडे?
साडीज आपल्याकडे लिनन पासून सगळ्या रेंज.
हे बघा, पिंक कलरची आहे.
त्याच्यात मल्टी कलर्स आहे, वेगवेगळे कलर्स.
अच्छा, वेगवेगळे कलर्स मिळतील आपल्याला. हे बघा, ही सिक्स फिफ्टीची आहे.
ही सिक्स फिफ्टीची आहे,
आणि याचा फॅब्रिक कोणता आहे? कॉटन आहे का?
कॉटन आहे, फुगणार नाही.
कॉटन आहे ना. राईट. वा,
ह्या आहे साडेआठशेच्या,
या साडेआठशेच्या आहे. बघा, वाव, खूप छान आहे. ह्या किती?
नऊशे.
नऊशेच्या. वा, कांची सिल्क.
कांची
आणि प्युअर सिल्क पण आहे का आपल्याकडे?
आहे.
प्युअर सिल्क या दोन आहेत ना.
हे पटोला आहे,
ही पटोला आहे बघा,
हँडलूम आहे,
हँडलूम आहे.
हँडलूमची, हातमागाची आहे पटोला.
हो हो, हँडलूम.
वा, आणि ही खूप महाग असते ना ही?
साडेबारा हजार.
साडेबारा हजार. वा, नंबर आहे. तर तुम्हाला जर काही रिक्वायरमेंट असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि स्टॉल होता रेखा साडीज, सरस्वती टेक्सटाईल मार्केट. ही एकवीस रुपयावाली आहे का? हे बघा मित्रांनो, फक्त एकवीस रुपयापासून चालू होतात. आणि या साडींचा स्टॉल आपण आगरी महोत्सव मध्ये पण पाहिला होता. राईट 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 राईट. सगळे एकवीस रुपयाचे आहे.
तीनशे रुपये लिलन मध्ये, फक्त तीनशे रुपये.
ही तीनशे रुपयाची आहे का? तरी ठीक आहे बे क्वालिटी.
दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये कॉटन मध्ये.
म्हणजे ही किती? दोनशे दहा कॉटन मध्ये. अच्छा, आणि
ही बघा काठपदर मध्ये फक्त अडीचशे रुपये.
ही फक्त अडीचशे रुपयाची आहे.
हा, ब्रॉकेट मध्ये साऊथ इंडियन अडीच साडेआठशे कॉपर मध्ये.
काय बोलतो? अरे वा, साऊथ इंडियन साडेआठशे. कॉपर, कॉपरची जरी दिली आहे ना. ठीक, म्हणजे एकवीस रुपयापासून साडी आहे. एकवीस रुपयापासून कसं काय परवडतं रे? अच्छा, कंपनीमधनच येतो, होलसेल मधनं. वा, हे कार्ड आहे. वीस रुपये से मिल गया, वडापाव भी नहीं आता.
हा,
सरस्वती टेक्सटाईल मार्केट, लग्नाच्या बस्त्याच्या एकमेव ठिकाण. टी शर्टची किंमत काय आहे दादा?
चारशे रुपये. चार चारशे आणि मोठ्यांची साडेचारशे, लहान मुलांचे अडीचशे रुपये.
चारशे रुपये मोठ्यांची. अच्छा, लहान मुलांची अडीचशे रुपये आणि मोठ्यांची चारशे रुपये. हे बघा, आणि हे बघा खूप सुंदर आहे बघा, महाराजांचं चित्र आहे बघा. आणि दादा हे तू कस्टमाइज पण करून देतो का?
बल्क ऑर्डर लागते, दहा पीस तरी लागतात.
दहा पीस लागतात. अच्छा, दादरला आहे का तू?
रामनगर, दादर, दादरला आहे, लालबागला आहे आणि डोंबिवलीला आहे.
अच्छा, वा. हे बघा, आणि श्री रामाचं पण बघा किती सुंदर आहे.
Hundred percent pure Marathi art shop. आणि या मराठी पूर्ण आपले मराठी कोट्स वगैरे आहे. चला बसूया. हे बघा, प्रभाव दमदार, स्वभाव दिलदार. आणि श्रीरामाचं तर आता खूप ट्रेंडिंग आहे, कारण पुढच्या महिन्यातच अं, जे अयोध्याचं जे आहे ना उद्घाटन आहे. तर हे ओव्याचं झाड आहे का? अच्छा, वा.
हे बेलाचं आहे.
बेलाचं झाड आहे बघा. आणि याची काय किंमत आहे तरी?
त्याचे शंभर रुपये.
शंभर रुपये.
त्याचे पन्नास.
पन्नास रुपये, वा.
ही दापोली रत्नागिरीमध्ये.
अच्छा, दापोली रत्नागिरीमधनं आलात तुम्ही इथे. अरे वा, हे तेज पत्ता आहे ना?
ही आपली पितांबरी कंपनी त्यांच्याच येते.
अच्छा.
आयुर्वेदिक हॉस्पिटल आहे.
अच्छा, आयुर्वेदिक.
ते राहून पंचकर्म करण्याची सोय आहे.
अच्छा.
ते काही प्रोडक्ट्स पण आहेत.
ओके.
च्यवनप्राश, गुलकंद, हेअर ऑइल, केशर, ऑर्थोपेडिक तेल वगैरे असं.
अच्छा, अच्छा, अच्छा.
अ, पंचकर्माचे कुपन्स अवेलेबल आहेत. आम्ही ते खास उत्सवासाठी ठेवले, ज्याच्यामध्ये उत्सवमध्ये तुम्ही जर का व्हिजिट केलात तर त्याच्यावरती वीस टक्के डिस्काउंटपर्यंत आम्ही पंचकर्मावरती देऊ शकतो.
अच्छा. अच्छा.
पंचकर्म हे नुसतं अ, तुम्ही व्याधी झालाय म्हणून करू शकत नाही, तर तुम्ही स्वास्थ्य चांगलं ठेवण्यासाठी सुद्धा करू शकता.
त्यासाठी सुद्धा आपण करायला करायला पाहिजे ते.
त्याच्यामुळे नक्की तुम्ही व्हिजिट करा.
राईट.
दोनशे रुपयाला एक.
दोनशे रुपयाला एक आहे का? वेट स्टील आहे का?
हे स्टील आहे. हो, साईज दोन साईज येतात. हे मोठे साईज येतात, दोन साईज येतात.
अच्छा, दोन साईज आहे का? अच्छा. दोन बघा, खोबरं काढण्यासाठी. बँगलोरचं आहे का?
हा.
म्हणजे साऊथचं? अच्छा अच्छा. का- अच्छा अच्छा
एकशे वीस वाले आहेत, ह्या प्रीमियम ब्रँडचे आहेत. ह्या पन्नासला एक आहे, तीन ऑफरमध्ये एकशे वीसला तीन आहे. आणि तिकडे मसाला बत्तीस आहेत.
अच्छा.
मसाला बत्तीचा रेट सांगा सर एक.
हा वन ट्वेंटीला येणार, वन फिफ्टी वाला.
अच्छा अच्छा.
हा पण वन फिफ्टी वाला वन ट्वेंटी, हा पण वन ट्वेंटी, हा वन फिफ्टी, हा टू फिफ्टीला येणार.
सांब्राणी, सांब्राणी, सांब्राणी कप.
सांब्राणी.
राईट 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 आणि हे दोन स्पेशल आहे.
प्रीमियम हा आहे.
हे तुमचे जास्त रनिंग आयटम आहे डिमांडमध्ये.
अडीचशे एम आर पी टू हंड्रेडला येणार तुम्हाला सर.
अच्छा अच्छा. व्हिडिओला पॉज करून ना तुम्ही या नंबरवरती जर तुम्हाला यापैकी जर काय आवडलं ना तर नक्की मागवू शकता.
ओके.
बघा, आयुर्वेदिक साबण आहेत बारा प्रकारचे.
पंच्याहत्तर रुपये प्राइस आहे, पण
पंच्याहत्तर
मेल घेऊन बघू शकता,
आता स्टॉलच्या ऑफर
रुपये प्राईस.
घ्यायचा काय प्रश्न नाही. वास घेऊ, मेल घेऊन
प्राइस मध्ये आपल्याला दोनशेला तीन.
अच्छा, दोनशेला तीन ऑफर लावले ना तुम्ही?
Yes yes.
अच्छा, राईट. तुम्ही मित्रांनो व्हिडिओला पॉज करून बघू शकता.
उडीद डाळची आहे.
शंभर रुपये ना? शंभर.
ताराकाश म्हणून आमची ट्रस्ट आहे, जे आदिवासी लोकांसाठी आम्ही कामं करतो.
अच्छा.
तर त्यांच्या ह्याच्यात आणि मग त्या लोकांना हे आम्ही आमच्या त्यांच्या ह्याच्यामधून आमच्या मार्फत आम्ही हे सगळं त्यांच्यासाठी हे करतो. म्हणजे ते त्यांच्या त्यांना उत्पन्नाचं रोजगाराचं एक साधन आहे.
अच्छा, ओके.
तर हे त्यांनी पिकवलेलं आहे, त्यांच्याकडे अं, बनवून आम्ही त्यांना मार्केट हे करतो, अवेलेबल करून
हा. अच्छा. वा, म्हणजे खूप छान काम करता. एक चांगला कॉस्ट पण आहे आणि एक अं, चांगले प्रोडक्ट लोकांपर्यंत पोहोचतायत विदाउट मिडलमॅन.
हा, आणि ते विदाऊट याच्याने असं प्युअर असं असतात. म्हणजे ऍक्च्युली ते झाडावर आता समजा मध आहे तर ते पोळ्यातून काढून डायरेक्टली केलं, त्याच्यामध्ये कुठले केमिकल वगैरे काही यूज होत नाही डायरेक्टली.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे फर्दर प्रोसेस काही नाही झाले, डायरेक्ट आलेलं आहे. स्कॅन केलं ना तर तुम्हाला इथे सर्व ऑर्गॅनिक प्रोडक्ट बद्दल माहितीही भेटेल.
हिलिंग
टॅरो टॅरो रिडिंगचे काय काय असतं तुमचं चार्जेस?
टॅरो रिडिंग सध्या आता मी याच्यासाठी फक्त येस ऑर नो क्वेश्चन्स घेतो.
अच्छा, येस नो म्हणजे हंड्रेड रुपीज असेल ना per question wise?
Hundred
Right.
ना साऊंड हिलिंग थेरपी आहे, ठीक आहे.
अच्छा.
तर अल्टरनेट हिलिंग मोडॅलिटी किंवा अल्टरनेट हिलिंग थेरपी जी आम्ही साऊंड आणि व्हायब्रेशन्सने आम्ही हिलिंग करतो.
हां. राईट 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 कंटिन्यू ते चालू आहे. ओके.
हे सेल्फेजिओस बनवलेलं आहे, तर त्याला आपण जेव्हा हिट करतो
अच्छा, ते वायबर
यांचे इंस्टाग्राम पेज आहे, फेसबुक आहे.
ओके.
हे त्यांचे अपॉइंटमेंटसाठी क्यू आर स्कॅन करायचं.
स्कॅन करायचं क्यू आर कार्ड. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आपण पुन्हा भेटूया अशाच एका प्रवासामध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian आणि जय श्रीराम.